राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा वाढदिवस सोलापुरात धूमधडाक्यात साजरा करण्यात आलाय. कार्यकर्ता संवाद मेळाव्यात पक्षातून हकालपट्टी केलेल्यांना प्रदेश स्तरावर पद दिल्याची तक्रार शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी तटकरे यांच्याकडे केली आहे. तटकरे यांनी या तक्रारीची दखल घेण्याचे आश्वासन पदाधिकारी यांना दिलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिरात कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, केक कापून आणि पुष्पहार घालून जंगी सत्कार करण्यात आला. शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी पक्षातून हकालपट्टी झालेल्यांना प्रदेश स्तरावर पद दिल्याबद्दल तक्रार केली. त्यांनी ग्रामीण जिल्हाध्यक्षांवर कार्यकर्त्यांची दिशाभूल केल्याचा आरोप केला.
सुरेंद्र तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्या त्यांचा संवाद सोहळा आज हुतात्मा स्मृतीमध्ये पार पडतोय. या प्रसंगी उपस्थित राज्याचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक तटकरे साहेब, महिलांच्या अध्यक्षा आमच्या मार्गदर्शिका रुपालीताई चाकणकर, सोलापूर जिल्ह्याचे नेते राजन पाटील मालक, माझे मार्गदर्शक ज्यांनी मला राजकारणामध्ये दिशा दिली असे आमचे संजय मामा शिंदे, त्याचबरोबर मोहोळ तालुक्याचे माजी आमदार आमचे मार्गदर्शक यशवंतदादा माने, सन्माननीय सर्व विचारमंच आणि सर्व वेळ कमी आहे अध्यक्षांना, त्यामुळे मी सर्वांचे नाव घेत नाही, त्यामुळे सर्वांची माफी मागतो.
तटकरे यांनी अजित पवारांपर्यंत ही खंत पोहोचवण्याचे आणि आवश्यक कारवाईचे आश्वासन दिले. मेळाव्यात माजी खासदार, मंत्री, आजी माजी आमदार आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी एकच वादा अजितदादा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सोलापूर शहरात तटकरे यांच्या स्वागतासाठी भव्य होर्डिंग्ज आणि मंडप उभारण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण परिसर राष्ट्रवादी काँग्रेसमय झाल्याचे पाहायला मिळाले.
संकल्पाचा हे ब्रीद वाक्य घेत साऱ्या महाराष्ट्रामध्ये मी आणि माझे राज्यस्तरीय सर्व सन्मान्य पदाधिकारी तो दौरा सुरू केला. त्या दौऱ्याच्या निमित्ताने सोलापूरच्या ऐतिहासिक नगरीत आज हा सोलापूर शहराचा अतिशय उत्तम पद्धतीने आयोजित केलेला हा जो मेळावा आहे, याला उपस्थित असलेले सोलापूरचे मालक राजन पाटील, माजी आमदार आमचे ज्येष्ठ सहकारी श्री संजय मामा शिंदे, माजी आमदार मोहोळचे यशवंतजी माने, महिलांच्या अध्यक्षा, आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी खासदार, पक्षाचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, सहकार चळवळीमध्ये योगदान देणारे कल्याणजी काळे, ओबीसी सेलचे अध्यक्ष कल्याण आखाडे, सामाजिक न्याय सेलचे अध्यक्ष सुनील मगरे, शहराच्या नेतृत्वाची बांधणी करत ज्यांच्यावरती विश्वासाने जबाबदारी दादाने आणि आम्ही सोपवली आणि ज्यांनी उत्कृष्ट संघटनेचं कार्य केलं ते जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष पवार, त्यांचे सहकारी जुबेर बागवान, किसनजी जाधव, आनंद चन्नशिवे, अनेक वर्षापासूनचे माझे जुने सहकारी चंद्रकांतजी दायमा, आमचे वक्ता सेलचे श्री शेळकेजी, उदय माने, संगीताताई जोगदंडकर, चित्राताई कदम, आदर्श मनसुरे, आनंद मुस्तारे, प्रमोद भोसले, किरण मासाळकर, सुजित आखाडे, सायराताई शेख, दीपालीताई पांढरे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्व प्रभागाचे वार्डचे सन्मान्य पक्षाचे अध्यक्ष, विविध सेलचे सन्मान्य पदाधिकारी, पत्रकार मित्र, स्थानिक वाहिनीचे प्रतिनिधी, चुकून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो.